नव्हता.
हाय हॅलो. आणि आम्ही दोघी, आम्ही तिघी मैत्रिणी बाहेर आलेलो आहोत आणि जरा एका मित्राची तब्येत बरी नव्हती, तिकडे हॉस्पिटलला गेलो होतो, तर खूप वेळ झाला आम्हाला.
आणि बघा शॉपिंग.
तर म्हणलं चला मार्केटमधून येत होतो, तर मैत्रिणीने शॉपिंग केली, जराशी छोटीशी शॉपिंग केली. तर आम्ही सोबतच आहोत, दाखवते मी एक मिनिट. आता हाय कर परत. तर काय घेतले तू दाखव जरा.
हा, माझ्या मैत्रिणीने घेतला आहे.
अच्छा, तिने पण घेतले, बॅग घेतली, बघू दे.
माझी ही बॅग बघा ना, ही बॅग
आ, बघा पर्स घेतली छोटीशी.
दोन्ही दाखवते आता, थांब थांब थांब.
हे आमची ही ही जास्त सोबत असते, ही आता आता यायला लागली सोबत.
ही बघा, ही बघा माझी बॅग फाटली.
ए तुझा ड्रेस दाखव कसा घेतलाय. ही तुटली, बंद तुटलं तिचं, त्याच्यामुळे तिने काय केलं आता नवीन घेतली. चला, आणि हे बघा ड्रेस घेतला, टॉप घेतले मस्तपैकी. अजून काय घेतलं ग?
अजून ओढणी. हा ड्रेस.
हा दाखव जरा.
ए बाय, माझा फोन वाजत आहे.
हा गोल्डन कलरची दुपट्टा घेतलाय बघा, आणि मस्त एकदम मऊ आहे. हे बघा मस्त आहे, कुठल्या ड्रेसवरची सूट होऊ शकतं. अजून काय घेतलं दाखव, ब्लॅकवाला दाखव टॉप.
फोनचा कवर, फोनचा कवर.
हा मोबाईलचा कवर पण घेतले तिने, मोबाईलला कवर लावले. हा आणि अजून ब्लॅक टॉप दाखव ना तो.
छान.
हा हे बघा ब्लॅक टॉप घेतलाय तिने, तिला आवडला तो.
दोन्ही टॉप ना छान भेटला.
तर म्हणली चला डेली आपलं वापरण्यासाठी घेतले, चलता चलता घेतले. वेळ नाही भेटला शॉपिंग करायला, पण छान आहे, एम्ब्रॉयडरीचा आहे, छान आहे, तिला आवडतो ब्लॅक कलर, मलाही ब्लॅक कलर आवडतो आणि मी पण घेतलेला आहे. जर ग एक मिनिट बघा, हा हिचा आहे लाल ड्रेस, दुपट्टा घातला, तिचा ड्रेस आहे येल्लोवाला, तिला पिवळा कलर आवडलाय तर तिने घेतला. हां तर हे बघा कसा वाटतोय, डेली यूज करण्यासाठी ठीक आहे. तर आणि एवढे धावत धावत ट्रेन पकडली आणि येऊन बसलो ट्रेनमध्ये आत्ताशी आम्ही. काय ग मग शॉपिंग कशी झाली? छोटीशी शॉपिंग एकदम छान झाली ना?
छान झाली, छान.
धावत पळत शॉपिंग छान झाली ना एकदम.
लय पळवलं हिने आम्हाला.
मग काय करायचं आता, <laughs> पळवलं खूपच, गाडी आली गाडी आली पळा लवकर. हां चला झटपट शॉपिंग झाली ती आपली, नाही का?
मी ही शॉप मी ह्या इथे शॉपिंग करायला लागल्या.
हा आहे आमचा श्री फुल धमाल मस्तीची का, हा फुल श्री धमाल मस्तीची कमाल.
फुल थ्री धमाल, फुल थ्री धमाल.
आणि आम्ही तिघी सोबतच, आता इथून पुढे कुठं काय असेल तर आम्ही तिघी पण सोबत जाणार आणि छान छान व्हिडिओ टाकणार. प्लीज कृपा करून तुम्ही बघा व्हिडिओ, बघा, शेअर करा, बोल कमेंट करा, <laughs> कमेंट करा, सबस्क्राईब करा.
तुम्ही आमच्या व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब मला.
तू बोल.
कमेंट करा, लाईक करा.
सबस्क्राईब, लाईक करा.
सुरेखा.
चालेल, चला आता पुढे बसने जाणार आहे. मी मुलुंडला उतरणार आहे, एक भांडुपला उतरणार आहे, एक कांजूरला उतरणार आहे. तिघी तीन स्टेशनला आहेत. तर आता आम्ही अजून दोन दिवसांनी प्रोग्राम आहे, त्याचे पण व्हिडिओ मी टाकणार आहे. तर तुम्ही लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तर बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय करा, बाय. बघा टाइम झाला.
कसा टाइमपास चाललाय मस्त. हे ग, ह्या लोकांना ना चारावं लागतं. हे लोक खात नाहीत स्वतःच्या हाताने, मला चारावं लागतं.
नाही, आम्ही बाबू झालो.
हे छोटे छोटे बाबू आहेत.
मला तर नेहमीच चारावं लागत आहे.
मी सगळे मी
बरं बाबा, माझं तो तेवढंच प्रेम आहे.
मी बोलल्यानंतर चारा माझ्या डोळ्यात
कुठे गेलं डोळ्यात चाललं.
नाकात जाईल, तोंडातच जाईल.
आता मस्त पिकनिकचे फोटो टाकणार, फिरायला गेलेले टाकणार मस्त पैकी. आता सुट्टीच्या दिवशी हा चौदा एप्रिलचे फोटो टाकणार.
चौदा एप्रिल.
दोन तीन दिवसांनी फंक्शन आहे ऑफिसला, त्याचे पण टाकणार. तर लाईक करा. हॅलो, आता मी बसच्या लाईनीमध्ये उभा आहे. बघा आता बसला लाईन आहे भरपूर. अरे काळोख आहे जरासा इथे. आता तुम्हाला मी बॅक कॅमेऱ्याने दाखवते. हे बघा, पूर्ण लाईन आहे. इथे चाललोय आम्ही. बघा सगळे लाईन मध्ये येत आहेत. बसची खूप लाईन आहे, गर्दी आहे. दोन बस सोडल्यात. बघा टीसी सोडतात सगळ्यांना गर्दी असल्यामुळे. हॅलो, बस मध्ये बसलेलो आहात. बघा तिकीट काढतो,
सुट्टे करा, पैसे सुट्टे द्या. पहिला चक्कर आहेत, पैसे सुट्टे नाही झाला.
शंभर टाका. तिकीट वगैरे काढलेलं आहे. आता बस मध्ये बसले.
बॅलन्स नाही मला त्याच्यात. काय?
आता बस मध्ये बसली. दहा पंधरा मिनिटं लागतील घरी जायला इथून पण.
बोला पुढे काही. पैसे सुट्टे द्या, माझ्याकडे सुट्टे नाही झाला.
बसायला जागा नाही बघा कुठे बसले काका. तर आता घरी आले, फ्रेश झाले, चहा पाणी झाला.
आता जेवण बनवायला टाकले, डाळ भात लावला आहे. लय कंटाळा आला आहे आता एकदमच. तर म्हणलं चला आता बाय बाय करते सगळ्यांना. प्रवास झाला, मैत्रिणी गेल्या आणि सगळ्याबरोबर पोहोचल्या घरी. मी पण व्यवस्थित आले घरी. तर म्हणलं आता चला पहिलं फ्रेश होते, चहा वगैरे घेते आणि जेवण पण संध्याकाळ पण झाली ना, दिवाबत्ती वगैरे. म्हणलं चला आता जे डाळ भात करूया शॉर्टकट, आता वेळ झाला भरपूरच. तर चला आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. बाय. कसा वाटला आमचा मैत्रिणीचा ग्रुप नक्की सांगा. आणि आम्ही तिघी शक्यतो आम्ही दोघीच असतो, पण आता ती नवीन ॲड झाली माझी मै- मैत्रिणीच आहे, पण जास्त येत नसते ती. पण आता हल्ली येते ती, कुठं काय असेल का येते लगेच फोन केला का. आणि मी असेल तर त्यांना इंटरेस्ट असतो बाहेर यायचा. तू आहेस का विचारतात पहिली, पण मी तसे हो मी आहे चला, मग येतात ते माझ्याबरोबर ती. तर चला आमचा ग्रुप कसा वाटते सांगा. थ्री फुल धमाल अशी आमची असते, मजाक मस्ती खूप चालते. आणि नक्की सांगा कशी वाटते मैत्री आमची. अजून तर मी व्हिडिओ भरपूर टाकणार आहे मैत्रीचे, पण कमेंटमध्ये सांगा आणि लाईक करा, शेअर करा. जे कोणी नवीन बघत असतील त्यांनी सबस्क्राईब करा. तर ओके बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.